राधानगरी तालुक्यातील श्री शिवाजी हायस्कूल कसबा तारळे या शाळेत चक्क चिखल महोत्सव भरवण्यात आला. राधानगरी तालुक्यात सध्या दमदार पाऊस कोसळत असून या धुवाधार पावसातील हा आगळा वेगळा चिखल महोत्सव चांगलाच चर्चेचा ठरलाय. आजपर्यंत नाट्य महोत्सव, खाद्य महोत्सव, चित्रपट महोत्सव असे अनेक महोत्सव अनेकांनी पाहिले असतील, पण चिखल महोत्सवही साजरा केला जातो हे सांगितलं तर आश्चर्य वाटेल. आणि कोल्हापूरमधील या शाळेत चक्क चिखल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शाळकरी मुलामुलींनी चिखलात लोळून, उड्या मारून हा महोत्सव मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरा केला. एकीकडे मोबाईलच्या दुनियेत बालपण हरवत चालल्याची ओरड सुरू आहे. असं असताना कोल्हापूर जिल्ह्यातील या शाळेनं मात्र चिखल महोत्सवासारखा आगळावेगळा उपक्रम राबवत मातीशी असणारी नाळ घट्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. शालेय विद्यार्थ्यांना पावसाळ्यात कोणताही संसर्ग होऊ नये, मैदानी खेळाची सवय लागावी या हेतून हा महोत्सव भरवण्यात आला होता. गेल्या 4 वर्षापासून हा चिखल महोत्सव भरवला जातोय. या महोत्सवात शालेय विद्यार्थी तहानभूक हरवून चिखलात खेळण्याचा मनमुराद आनंद लुटतात. मान्सून सुरू झाल्यानंतर पहिल्याच आठवड्यात या चिखल महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. या महोत्सवातून मैदानी क्रीडा प्रकाराला चालना मिळत असल्याचं मुख्याध्यापक SD Kamble यांनी सांगितलं. तर खो खो, कबड्डी, फुटबॉल यासारख्या खेळांना देखील चालना मिळत असून शाळेच्या अनेक खेळाडूंनी आणि जिल्हा आणि राज्य पातळीवर शाळेचे नाव मोठं केल्याची भावना यावेळी शिक्षकांनी व्यक्त केली. या महोत्सवादरम्यान विद्यार्थ्यांना मातीमधून कोणताही संसर्ग होऊ नये म्हणून अंगावर तसेच मातीमध्ये हळद पसरण्यात आली, गोमूत्र शिंपडण्यात आलं. विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही हा चिखल महोत्सवाचा आनंद लुटला. डीजेच्या तालावर ठेका धरत आणि चिखलात लोळत साजरा करण्यात आलेल्या या महोत्सवाची यामुळे राज्यभर चर्चा सुरू आहे.
आज आमच्या श्री शिवाजी हायस्कूल व Junior College of Arts and Science, Kasba Tarale, taluka Radhanagari या प्रशाळेमध्ये चिखल महोत्सव घेण्यात आला. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या मातीविषयी प्रेम निर्माण व्हावे, या मातीमध्ये आपण जन्मलो त्या मातीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा चिखल महोत्सव घेण्यात आला. एरवी मुलांच्या पायाला जरा जरी चिखल लागला तरी ती संकोच करतात. आज मात्र आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्याने चिखलामध्ये कबड्डी, खो खो, लंगडी, रस्सीखेच यासारखे खेळ खेळून अतिशय मनमुराद आनंद लुटला. या चिखल महोत्सवाच्या पाठीमागं आमच्या संस्थेचे संचालक माननीय मानसिंगराव पाटील यांनी घेण्यासंदर्भात विनंती केली व सूचना केली होती आणि त्या पद्धतीनं आम्ही आमच्या प्रशाळेमध्ये हा चिखल महोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला. या चिखल महोत्सवासाठी मुख्याध्यापक श्री DS Kamble sir, पर्यवेक्षक श्री शितोळे सर यांच्यासह सर्वच शिक्षकांनी बहुमोल असे मार्गदर्शन केले आणि अतिशय उत्साहामध्ये हा चिखल महोत्सव साजरा केला.
Marathi S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.